कोल्हापुरात शिवसेना ठाकरे गटाचे मुख्यमंत्र्यांविरोधात घोषणाबाजी करत खड्ड्यांबद्दल आंदोलन कोल्हापुरात शिवसेना ठाकरे गटाने केले आंदोलन रंकाळा टॉवर परिसरात मुख्यमंत्र्यांविरोधात केली जोरदार घोषणाबाजी गेली तीन ते चार वर्ष झाले सहा महिने रस्ता टिकत नाही कोल्हापुरातील रस्ते खराब आहेत आणि त्यामुळे अनेक अपघाताला घटना घडून आलेल्या आहेत पाकमंत्र्यांनी फक्त माफी मागून चालणार नाही रस्त्यासाठी दिला जाणारा पैसा जनतेचा पैसा आहे रस्त्यासाठी आलेले कोट्यावधी रुपये कोणाच्या क्षेत्रात गेले रस्त्यांच्या बाबतीत टक्केवारी खाणारी मंडळी आहेत तरी कोण शिवसेना ठाकरे गट कोल्हापुरात चांगला रस्ता मिळेपर्यंत आंदोलन करतच राहील पहिला मला माझी अठरा टक्के इथं माझी कमिशन टाक ठेकेदार मीच नेमणार आणि काम काय करतो तो तू कुणी बघायचं नाही म्हणजे तो ठेकेदार काम करणारा तो खरोखर डांबर त्या रस्त्यात टाकतो की जळतो आई आईल टाकतो आणि काळे रस्ते करतो आणि म्हणूनच सहा महिन्यात सुद्धा रस्ता इथं टिकत नाही अशी परिस्थिती या कोल्हापूरात गेली तीन ते चार वर्ष आपण अनुभवतोय है। जनता हैराण झालेली है आहे पर्यटक हैराण झालेले आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये अनेक अपघात होत आहेत अनेक मृत्यू पडतायत आणि पालकमंत्री महोदय आमच्या कोल्हापूरचे म्हणतायत मी माफी मागतो माफी मागून चालणार नाही ज्या लोकांनी आतापर्यंत ह्या सरकारचा पैसा म्हणजे जनतेचा पैसा हा आमचा पैसा आहे कोट्यवधी रुपये इथं आले रस्त्यासाठी आले रंकाळ्यासाठी आले नदीसाठी आले अनेक ठिकाणी कोट्यवधी रुपये आले मग पैसे कुठल्या खड्ड्यात गेले कुणाच्या खिशात गेले कुणी टक्केवारी खाल्ली टक्केवारी खाणारी मंडळीत कोण आहेत ती मेहंदी कात्री घेऊन बसलेली आहेत मग ते झाल्यानंतर प्रशासकीय अधिकारी आमच्या आहेत ते मिशीची कात्री घेऊन बसलेले आहेत मग ठेकेदार मिळलेलं काय करणार आहे डांबर कुठलं टाकलं ते जळको आईलाच टाकणार आहे आणि मग पालकमंत्री महोदय मग मी माफी मागतो पालकमंत्री साहेब माफी मागून चालणार नाही आम्हाला न्यायालयात जागा लाग लागेल आम्हाला लागे। हा आमचा पैसा आहे लोकांची हाल इथं होत आहेत आणि अशा वेळेस तुम्ही माफी मागून चालणार नाही आहे प्रशासक आम्ही नोटीस काढली नोटीस, नोटीस वर्षानुवर्षे काढताय पण परंतु कुठल्या ठेकेला आतापर्यंत कारवाई झाली नाही त्या डिसमिस केलं नाही त्या ब्लॅकलिस्ट केलं नाही ही आता वस्तू ती कोल्हापुरात आहे आणि नोटीस म्हणजे काय रामपुरी चाकू नोटीस काढायची पैसे घ्यायचं गप्प असायचं भविष्यामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे जोपर्यंत कोल्हापूरला चांगली सुविधा मिळत नाहीत चांगले रस्ते मिळत नाहीत तोपर्यंत आमची पुढची आंदोलन प्रशासक पालकमंत्री जे कोण अधिकारी असतील त्यांच्या विरुद्ध असतील आणि टक्केवारी खाणाऱ्यांना सुद्धा लक्षात ठेवलं पाहिजे हे सगळं कोल्हापूरात ज्ञात आहे कोण काय करते आणि कोण काय करते हा पैसा आमचा आहे कुणाचा पैसा नाही सरकारचा हा टॅक्स मध्ये जमायला पैसा आहे आम्हाला सुविधा मिळल्याच पाहिजेत लोकांचे हाल थांबलेच था पाहिजे कुठल्या था बसतीमध्ये आणि रस्ते करताना आज जर बघितलं तर साम्राज्य मोठ्या प्रमाणात आहे इकडे श्वासोश्वास त्रास वालेत आणि सगळं पाप जर कुणी केलंय तर प्रशासक जबाबदार आहेत प्रशासक अधिकारी जबाबदार आहेत आणि हे राज्यकर्ते जबाबदार आहेत माझी लाडकी बहीण माझी लाडकी बहीण रुपये तुम्ही मुख्यमंत्री महोदय उपमुख्यमंत्री बहिणीच्या भावांचे हाल काय होतात त्यांच्या आई वडिलांचे हाल काय होतात त्यांच्या कुटुंबाचे हाल काय होतात कुणी खाल्ला का, का निघून ज्याचं काम होतंय हे मुख्यमंत्री साहेब बघणार की तुम्ही नुसतं बहीण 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 करू नका कोल्हापूर जनतेकडे सुद्धा आपण लक्ष द्या अशी तुम्हाला माझी विनंती आहे ब्युरो रिपोर्ट एसबीएन मराठी कोल्हापूर